ओम नमः शिवाय. तर आज आपण करणार आहोत श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाचं पारायण. या अध्यायाचं सोमवारी सायंकाळी जर वाचन केलं तर आपल्याकडून जी काही नकळत घडलेली पापं असतात त्याचं परिमार्जन होतं. तर आपण सुरू करूया अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण ते ते भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण कराकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे आ ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणा करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानी दर्शन घेता. नुरती सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछायाग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुण टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्र आदी मुनीश्वर सूरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती.
यदर्थी सूरसखता बहुत शौनकादिका सांगे सूत ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊणी करी पारधीस चालिला दुराचारी पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोधांगुलित्राण आणि काही हाती शस्त्र सामग्री घेऊणी कानणी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तब तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारुण शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग अभिषेक धारा अभंग विप्रधरती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते कर टाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशा दिशा दुमदुमल्या विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माई अंबरी एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ ना सोण आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवता मन नाढळतीच जीव लघुदारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी ते विन शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगणी परिपतिहीन रजनी ते.
जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उडुगणे मागी झळकती. असो ऐशी दिशा दाटली सुबत्त, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमी सपावती जनन, तेवी बिल्व डहाळया गगनी हुण. भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशिकिरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझे बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून कानाडी ओढोणी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोणी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजणी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिये लक्षिला दुरुण, कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनिया हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण. मी तर हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वदिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ तै गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया. शतस्त्रियांहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वदिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी कावणांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आज निराहार, अन्न नाही जणू मात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ईशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी दया हृदय उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्रे रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दशरत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्ने करोणिया.
त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरुण बांधिले निर्जरांचे मन मीन. माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न माणी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिव भजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिव अर्चना सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सूर सोडोणी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ पार मृग येसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासायसे वाटले पूर्ण असुर गेला मृग येला गुण. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात परमक्षोभोणी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझी भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मगम्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदलना सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझ्या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवणी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूतकाल समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासा हे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोण जो न करी वेदशास्त्र अध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दाणासी करती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्मा फुला सांडुनिया.
देवालया माझी जाऊणी हरिकथा पुराण श्रवणी, जय बैसती वेडा घेऊणी ते कोडी होती पापिये. जे देवळात करती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करती वियोग, ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळण निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अभेरित, धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही जार कर्म करती मग त्या होती वारांगणा. ज्या व्रतारासी निर्भर्त्सिती त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करती ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वाला होऊनी गृही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पडती पत्नी त्या गृही देव पितृगणन येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांदिता अन्न चोरुणी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदा अन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळवून आपुलिया कर्मवंशे. जो माता पित्यांशी शिणवीत तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बाळक न वाचेत येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन, तरीही महत् पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी निज आश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोणिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी, अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखी ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया.
तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याधा आश्चर्य करीत मनात म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी माझे श्री ते पापे. धनधान्य सोनी पाही पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परिगृही ती पापे माझ्या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता त्यांसी व्यर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत ती सजो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मा वृंदापमानित तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवण स्त्रीभोग करीते दिणी तो श्वान सुकर योनी उपजेल संशये. व्यवहारी दहा देहात बसून खोटी साक्ष देई गर्जोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जाण सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदावश्यक सत्वरदंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाके पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविना स्त्री गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भर्त्सिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थ आदी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जल वृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करी आणि दरिद्रियांचे लग्न मोडित तरी स्त्रीस सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेन ब्राह्मण बांधिले निग्रहूण त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो सांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहुजीव संहारी ते फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो पजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागुण मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न येत तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोण म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर ये गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा.
ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगी आचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाळी वस्त्र द्रव्यहरी तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षुण हरती ब्राह्मणांचा मान तरी संतान त्यांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपादक्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवद्भक्ता विघ्ने करीती एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूतग्रे पेत प्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देवप्रतिष्ठा अभेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती ब्रह्मवद गोवद न वारिती अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण वैसवोणी बाहेरी उत्तमान्न जेवी गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळती एक दिनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरु छळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासे अभेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी परी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार नसत्यास गोष्टी जल्पे अपार तो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एक अतिवादक छळक जाण ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अवेरित त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गतीत अश्रुनयनी मागोती बिल्वदळे खुडोणी शिवावरी टाकीतसे.
चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मींची पापे निर्धारी मुळीहून भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलील शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जायतो. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोण खालती न करती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने माणी दुःख, त्यास नेत्ररोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेनपक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांसी ताडीत लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन दुसदुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वराला तो जे निर्ता दबडिला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवुणी घातला बाहेरी, त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्मा धर्माई कोणी पारदी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करुण बाळासी स्तन देऊन येई. ऐसा कोणी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुणिया, बाळे स्तनी लावूनिया तृप्ती केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसांसहित सर्वही व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी आधी मजवर्ती पारधिया. मृगी म्हणे हा न दे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला म्हणे, अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले, बहुता जन्मींचे पाप जळाले, पावन केले शरीर.
माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत त्यांचे तेज दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे जय जय शिव हर हर तो शरीरभाव पालटला. परिसी झगडता लोह हुए सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थुन दिव्य विमान बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरुडली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगणी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खाणी रसभरित बोलला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतंकी बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पदकल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन द्वितीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.